ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद भागवत सार, श्रीमद भागवत महात्म्य, भक्तिपुत्र ज्ञान व वैराग्य. सर्व शक्तिमान, सर्वव्यापी, सर्वांतर्यामी भगवान श्री विष्णूला नमस्कार असो. श्री भगवान व्यास यांचे महाज्ञानी पुत्र शुकदेव यांस नमस्कार असो. ते लहानपणातच अत्यंत विरक्त होते. उपनयन होण्यापूर्वीच संन्यास घ्यायला ते घरातून निघाले. व्यास ज्ञानी खरे, पण आपला तेजस्वी बालक एकाएकी घरातून निघून चालला. पित्याचे हृदय त्यांना राहावेना. बाळ, कोठे चाललास? अभावितपणे प्रश्न मुखावाटे बाहेर पडला. पण शुकदेव देहभानावर होते. पण शुकदेव देहभानावर होते कुठे? त्यांच्या कानावर व्यासांचा प्रश्न पडला असेल, पण आत शिरला नाही. एक नाही अन दोन नाही. ब्रह्मभाव फक्त केवलत्व तदाकार असे शुकमुनी मनुष्यच खरे, पण देवत्व पावले. त्यांना आपले शतशः नमस्कार. कथा पुरातन आहे, पण आजही नवीच आहे. किती वेळा सांगितली, किती जणांनी सांगितली तरी नवीच, कारण भक्ती प्रेमाचे अमृत आहे. भागवत महापुराण छे पुराण नव्हे, अगदी अद्यतन तुमच्या आमच्या हृदयात स्फुरणाऱ्या हरीची व हरिभक्तांची गोड कहाणी. स्वस्थ चित्त करूया.
देवाचे देवपण मनी साठवूया. या भागवताचा महिमा थोरांनी वर्णिला. पोराने काय बोलावा, पण कथा स्वस्थ बसू देत नाही. समाधान व हुरहुर दोन्ही एकाच वेळी उगवतात. तिचे महात्म्य पहा. नैमिषारण्यात शौनक प्रमुख ऋषी बसले आहेत. सुतांना शौनक प्रश्न विचारित आहेत. महामती सुता, हे कलियुग आहे. सर्व जीव या युगात बहुधा अधार्मिक झाले आहेत आणि पुढे तर राक्षसीपणा वाढत जाणार. भक्ती आणि वैराग्य, विवेक आणि तप यांचा अभावच. यावर उपाय काय? मायामोहातून हे लोक कसे सुटतील? असे काहीतरी साधन आहे का? कलियुगात मनुष्याने मुक्तीसाठी काय करावे? सूत आनंदाने म्हणाले, शौनक आणि इतर वंद्य ऋषी हो, मी तुम्हाला संपूर्ण सिद्धांताचे सारच सांगतो. यावर उपाय आहे तो म्हणजे भागवतशास्त्राचे ज्ञान अनेक जन्मांचे पुण्य गाठीला असावे तेव्हाच त्याची उपलब्धी होणार. पण जेव्हा भागवताचा लाभ होतो तेव्हा अमृतही तुच्छ वाटते. परीक्षित राजाच्या सभेत शुकदेव आसनस्थ होते तेव्हा काय झाले माहीत आहे? देवता तेथे आल्या. सर्वांनी अमृत कलश आणले होते. शुकदेवांना देव म्हणाले, आम्ही अमृत देतो, आम्हाला भागवत कथा सांगा. पण शुकदेव म्हणाले, नको, अमृत नको. तुमचा भागवत श्रवणाचा अधिकार नाही. भक्ती नाही तुमच्या हृदयात. अमृताच्या बदल्यात भागवत दान? छे, नाही. असे हे भागवत मनाची शुद्धी करणारे फार मोठे साधन आहे. परीक्षित याच्या श्रवणाने मुक्त झाला. ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटले. त्याला भागवताचा महिमा कळला. कलियुगात मुक्तिदायक उपाय म्हणजे भागवत असे त्याने ठरवून टाकले. भागवताचे श्रवण 7 दिवस करावयाचे असते. त्याला सप्ताह म्हणतात. सनतकुमारांनी पूर्वी नारदाला ही कथा सप्ताह विधीने सांगितली होती. सप्ताहाने भक्तीचा उदय होतो. हरिस्मरणात मन लागते. कलिमल धुवून निघतो. नारदाचाच वृत्तांत ऐकण्यासारखा आहे. त्यावरून भागवताचे थोरपण लक्षात येईल, असे म्हणून सूत पुढे सांगू लागले.
विशाला नावाच्या नगरीत सनकादिक चार कुमार होते. तेथे नारद मुनी आले. नारायण नारायण वीणेचा झंकार, पण वदनावर उदासीनता. नारद नित्य आनंदात राहणारे उदासीन का? कुमारांनी विचारले. चिंतातूर का झाले देवर्षे? आपण तर नारायण निमग्न, चिदानंदमय. आज उदास का बरे? नारद म्हणाले, मी पुष्कळ तीर्थे हिंडलो, प्रयाग, काशी, हरिद्वार, सेतुबंध, पण मनाला कोठेही शांती नाही. सत्य, तप, दान, दया यांचा बहुतेक लोप झालेला आहे. योगी सिद्ध साधकही कोणी दिसत नाही. ज्ञानी नाहीच, जिज्ञासू सुद्धा नाही. सत्कर्माकडे मन वळत नाही. जो तो आपल्यापुरता, स्वार्थ हाच धर्म. पोट भरण्यापलीकडे विचार नाही. भ्रमण करीत करीत यमुना नदीच्या तीरावर मी आलो. तेथे एक स्त्री खिन्नपणे बसलेली दिसली. तिची अवस्था तारुण्याची खरी, पण चित्त मात्र फारच उद्विग्न. आणि तिच्याजवळ दोन वृद्ध पुरुष भूमीवर पडलेले होते. ते जवळजवळ बेशुद्धच पडलेले होते. त्यांना काही स्त्रिया वारा घालीत होत्या. ती तरुणी त्या दोघांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करीत होती. स्वतः रडत होती. तिलाही वारा घालून स्त्रिया तिची समजूत घालीत होत्या. मला पाहताच ती स्त्री उठली. मला काकुळतीने म्हणाली, महाराज, माझी चिंता दूर करा. तिला मी विचारले, देवी, तू कोण आहेस? हे दोघे कोण? या स्त्रिया कोण? काय सेवा करू? तू का रडतेस? हे असे का पडले? ती म्हणाली, माझे नाव भक्ती आहे. हे दोघे माझे मुलगे. एकाचे नाव ज्ञान तर तो दुसरा वैराग्य आहे. या स्त्रिया सर्व नद्या आहेत. गंगा, सरस्वती, कावेरी, गोदावरी, भीमा, कृष्णा सर्व नद्या माझ्या सेवेसाठी आलेल्या आहेत. माझा जन्म द्रविड देशातला. कर्नाटकात मी लहानाची मोठी झाले. महाराष्ट्रात कित्येक ठिकाणी माझा सन्मान झाला. गुजरातमध्ये पुष्कळ वर्षे राहून झाली. तेथे मला वृद्धत्व आले. पुढे उत्तरेस प्रवास करता वृंदावनाला आले. तो काय आश्चर्य! मला तेथे पुन्हा तारुण्य प्राप्त झाले. पण माझे हे दोन मुलगे ज्ञान व वैराग्य, त्यांना मात्र तारुण्य आले नाही. ते क्षीण झाले आहेत. त्यांचे कसे होणार? हीच तर मला चिंता आहे. मी म्हटले, हे पहा, आता काही दिवस तुला धैर्य धरले पाहिजे. कलियुगाचा हा प्रभाव आहे. त्यावर ती म्हणाली, पण ह्या कलियुगाला परीक्षित राजाने का म्हणून राहू दिले? घालवून द्यायला पाहिजे होते. कलियुगामुळे लोकात सदाचार, तप, योग आदी साधने नष्ट झालेली आहेत. त्यांना दुष्टपणा आवडतो. संतांना, सज्जनांना दुःख व दुष्टांना सुख असे विपरीत होत आहे. त्यावर मी म्हटले, जेव्हा श्रीकृष्ण भगवान निजधामाला गेले तेव्हाच कलियुगाचा प्रभाव वाढला. राजा परीक्षिताने कलीला पाहिले. तो त्याला मारायला धावला. पण कली त्याला शरण गेला. शरणागताला मारण्यापेक्षा त्याचेही गुण राजाने ओळखले व त्याला राहू दिले. तपाचे आचरण, योगाचा अभ्यास कलियुगात करणे सोपे नसले तरी केवळ हरिकीर्तनानेच त्यापेक्षा मोठे फळ मिळते असा कलियुगाचा गुण आहे. राजाने विचार केला व त्याला अभय दिले. त्याला राहायला जागा मात्र संकुचित दिली. भक्ती म्हणाला, देवर्षे, आपली भेट झाली हे माझे मोठे भाग्य. आपल्या बोलण्यावरून आठवण झाली. भक्त ध्रुव आणि भक्त प्रल्हाद आपलाच उपदेश मिळून ते धन्य झाले. भक्तीची शक्ती आपणच दिलीत त्यांना. एवढ्या लहान वयात एवढा निर्धार आपल्यामुळेच आला. मी आपल्याला नमन करते. सूत गोष्ट सांगत आहेत. नारद तिला म्हणाले, सत्य, त्रेता व द्वापार या तीन युगात ज्ञान व वैराग्य हीच मुक्तीची साधने आहेत. पण कलियुगात भक्तीचे साधनही श्रेष्ठ आहे. भक्तीने प्रेत, पिशाच, राक्षस यांचाही उपद्रव होत नाही. भगवंत तप, वेद, ज्ञान, कर्म यापेक्षा भक्तीने लवकर प्रसन्न होतात. दुर्वासांनी भक्तीचा अनादर केला. त्यांना किती कष्ट करावे लागले. अन्य साधनांची भक्तीपुढे काही आवश्यकता नाही. भक्तीच मुक्तीचे साधन आहे असे विज्ञानाचेही मत आहे. भक्ती म्हणाली, देवर्षी, आपली मजवरच श्रद्धा आहे. धन्य आहात.
माझ्या पुत्रांची अशी अवस्था झाली आहे, त्यांचे दुखणे बरे कराल का? नारदांचे मन द्रवले. त्यांनी दोघा वृद्धांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण काही उपाय चालेना. ते विचार करू लागले, काय करावे बरं? यांची ही दशा कशी दूर होईल? तेवढ्यात आकाशवाणी घुमली, नारदा, तुझे प्रयत्न सफल होतील, सफल होतील, सफल होतील. सत्कर्म कर, सत्कर्म कर, सत्कर्म कर. सत्कर्म कर? नारदांना उमज पडेना. आकाशवाणी झाली, पण अर्थ कळला नाही. त्यांनी तीर्थस्थानी धाव घेतली. कर्मवेत्यांना विचारले, याज्ञिकांना विचारले, तत्वज्ञांना विचारले, सत्कर्म निश्चित कोणते? आकाशवाणीचा अर्थ काय? कोणीही निश्चितपणे सांगितले नाही. नारदांनी तप करण्याचे ठरवले. हरिद्वारपर्यंत ते हिंडले. तेथे तप करावयास बसणार तोच सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार चारही दिव्यकुमार त्यांना दिसले. नारदांना आनंद झाला. ते म्हणाले, महात्मा कुमारांनो, आकाशवाणीचा अर्थ तुम्हीच सांगा. ज्ञान व वैराग्य पुन्हा समर्थ होण्यासाठी सत्कर्म कर असे आकाशवाणीने सांगितले. तुमचे ज्ञान, तुमचा अधिकार सर्वात श्रेष्ठ. श्रीहरिशरणम हा मंत्रघोष तुमच्या हृदयातून सतत स्फुरत असतो. सत्कर्म कोणते करू? ज्ञान व वैराग्य क्षीण झाले, त्यांना पुन्हा सामर्थ्य कशाने लाभेल? भक्तीचे दैन्य कसे दूर होईल? सनक ऋषी म्हणाले, नारदा, चिंता करू नको. सत्कर्माचे अनेक प्रकार ऋषींनी मानवांना सांगितले आहेत. ते कष्टाचे असतात नि स्वर्ग प्राप्तीचीच त्यात आशा असते. द्रव्ययज्ञ, ज्ञानयज्ञ सर्वांचे फळ स्वर्ग, पण भक्तीचे साधन मात्र त्यापेक्षा श्रेष्ठ असा मोक्ष तो देणारे आहे. श्रीमद भागवत या ग्रंथाचे पारायण करण्याने कलियुगाचे सारे दोष नष्ट होतात. ते मोक्षकारक आहे. नारदांनी शंका विचारली, पण भागवत ते वेदांचे सार व वेद तर स्वर्गप्राप्तीचेच फळ देणारे आहे. मग भागवत श्रवणाने मुक्ती कशी मिळेल? सनक म्हणाले, नुसते वेद नव्हेत, उपनिषदेही आहेत. त्याचे सारे भागवतात आहे. दुधात लोणी असते, ऊसात साखर असते, पण घुसळल्याशिवाय, ऊस पिळल्याशिवाय हाती लागत नाही. तसे कार्य करून व्यासांनी भागवताची रचना केली.
ते त्यांना स्फुरले असेच असावे. त्याने भक्ती, ज्ञान व वैराग्य याची प्रतिष्ठापना होते. त्याचे श्रद्धापूर्वक स्मरण केले तर मानव मुक्तीचा अधिकारी होतो. 18 सहस्त्र श्लोक, 12 स्कंद, शुक व परीक्षित यांचा संवाद, सारी पुराणे नाना प्रकारची तत्त्वज्ञाने व दैवतांच्या उपासना सांगणारी आहेत. भागवतात संशय फिटलेला आहे. इतर तीर्थांपेक्षा भागवत कथेचे हे स्वतःच्या घरी असलेले तीर्थ किती चांगले. कलियुगात मनाची रचनाच अशी झालेली आहे की दीर्घकाळ चित्त एकाग्र होत नाही, तप करता येत नाही, यम नियम व्रतपालन कठीण पडते. एक सप्ताहापर्यंत भागवताचे श्रवण करावे. अल्प आयुष्य, अल्पबल, अल्पमती हे कलियुगातील मानवांचे वैशिष्ट्य, तर हरिस्मरणाने व भागवत श्रवणाने मोक्ष हेही कलियुगाचे वैशिष्ट्य आहे. हरिद्वाराजवळील आनंदधाम नावाच्या तीर्थस्थानी हा आनंद चालला होता. नारदांची निराशा दूर झाली होती. इतर अनेक ऋषीही तेथे उपस्थित होते. ऋषीवृंदातून आनंदाचे उद्गार निघत होते. महातेजस्वी कुमार वयाचे सनक सांगत होते. तिघे कुमार शेजारीच विराजमान होते. भागवताचा महिमा, सर्वत्र वातावरण पवित्र होते. भागवत सप्ताह श्रवणास आरंभ झाला. तोच अत्यंत मृदू कोमल स्वरात दुरून जवळ आला नामघोष. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. होय, ती भक्तीच मधुर आवाजात नाम घेत तेथे येत होती. आणि बरोबर कोण माहिती आहे? हे तर ज्ञान आणि वैराग्य होते, तरतरीत, उत्साही. भागवत सप्ताहाचा केवढा विलक्षण प्रभाव! क्षीणपणा गेला, भक्तीचे अंतःकरण आनंदाने भरून आले. नारदही चकित झाले. त्यांनी म्हटले, आज पशुपक्षीही पावन झाले, सत्कर्म फळास आले. कुमारांना त्यांनी विचारले, सप्ताह श्रवणाने कोणत्या प्रकारच्या मनुष्यांना पावित्र्य व मोक्ष प्राप्त होतो? कृपा करून सांगाल का?
कुमार सनक म्हणाले, नारदा, अत्यंत पापी माणसांचा सुद्धा भागवत श्रवणाने उद्धार होतो. याविषयी एक पुरातन इतिहास आहे. एक गोष्ट आहे, श्रवण करा. असे म्हणून सनकांनी गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. भक्ती, ज्ञान, वैराग्य व ऋषीमुनी ऐकत होते. नारदांच्या वीणेचा झंकारही स्तब्ध झाला होता. आनंदधाम श्रवणोत्सुक झाले होते. गंगेच्या अंगावर रोमांच उठले. देवतांचे विचार पुष्पांचे आकार घेऊ लागले. उर्वरित कथा उद्या ऐकूया. नमस्कार.